हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय Geography of Maharashtra series. त्यामध्ये महाराष्ट्रातील जे प्रशासकीय विभाग आहेत त्या प्रशासकीय विभागांची माहिती आपण घेत आहोत. त्यामधील जे प्रशासकीय विभाग आहेत त्यातील जिल्ह्यांमध्ये असणारे जे तालुके आहेत त्या तालुक्यांची असणारी संख्या जिल्हावाईज आपण पाहत आहोत आणि त्या प्रशासकीय विभागामध्ये असणाऱ्या एकूण तालुक्यांची संख्यासुद्धा यातून आपल्याला समजते. इतका सूक्ष्म असा अभ्यास आपण या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून करतो आहोत आणि तुम्हाला ह्या छोट्या छोट्या व्हिडिओंमधून खूप जास्त माहिती मिळत असेल अशी एक आशा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण औरंगाबाद विभाग पाहिलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अमरावती प्रशासकीय विभाग आणि या अमरावती प्रशासकीय विभागातील जिल्हावार असणाऱ्या तालुक्यांची संख्या. तर या बघा, अमरावती या प्रशासकीय विभागात एकूण 5 जिल्हे आहेत. या 5 जिल्ह्यांमध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ हे जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये असणारे जे तालुके आहेत या तालुक्यांमध्ये बघा तर अमरावती हा जो जिल्हा आहे यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. त्यानंतर बघा 2 नंबर बुलढाणा जिल्हा की ज्यामध्ये एकूण 13 तालुके आहेत. त्यानंतर अकोला जिल्हा ज्यामध्ये एकूण 7 तालुके आहेत. वाशिम जिल्हा एकूण 6 तालुके आणि यवतमाळ जिल्हा एकूण 16 तालुके. तर एकूण अमरावती प्रशासकीय विभागामध्ये सर्व जिल्ह्यांचे मिळून एकूण तालुके किती आहेत तर 56 तालुके आहेत. आता या विभागामध्ये सर्वाधिक तालुके असणारा जिल्हा कोणता आहे आणि सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा कोणता आहे हेही आपणाला पाहायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की यामध्ये यवतमाळ हा जो जिल्हा आहे या यवतमाळ जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक तालुके आहेत ते म्हणजे 16 आणि वाशिम हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी तालुके आहेत ते म्हणजे 6.
म्हणजे 16, 14, 13, 7 आणि 6 अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी तालुक्यांची उतरत्या क्रमानं संख्या ही बघू शकतो. त्यामुळं महाराष्ट्रातील अमरावती प्रशासकीय विभागामध्ये एकूण 5 जिल्हे आहेत आणि या 5 जिल्ह्यांमध्ये एकूण 56 तालुके आहेत. तर हा जो भाग आहे हा बघा तुमच्या लक्षात आला असेल. तर अमरावती प्रशासकीय विभाग आणि त्यामध्ये असणारे जिल्हावार तालुके जे आहेत त्यामध्ये एकूण 56 तालुके आहेत. अमरावती 14, बुलढाणा 13, अकोला 7, वाशिम 6, यवतमाळ 16. सर्वाधिक तालुके असणारा जिल्हा यवतमाळ, तालुक्यांची संख्या 16 आणि सर्वात कमी तालुके असणारा जिल्हा वाशिम, तालुक्यांची संख्या 6. तर हे अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजलं असेल. असेच नवनवीन व्हिडिओ नक्कीच माझ्या चॅनेलला पाहत जा आणि आपल्या ज्ञानात भर पाडत जा. Thank you.